नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील नवीन अपडेट आलेला आहे. या योजनेअंतर्गत पैसे कापणाऱ्या बँकावर होणार कारवाई आणि महिला भगिनींचे कापलेले पैसे परत मिळणार का, तर या संदर्भातील महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला आपले कापलेले पैसे परत मिळण्यासंदर्भातील माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. तर मित्रांनो बघा, महिला व बाल विकास विभागाकडून बँकांना सूचना देण्यात आलेला आहे. एक नोटिफिकेशन बँकासाठी आलेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की जवळपास या योजनेसाठी 1 कोटी 62 लाख महिलांनी फॉर्म भरलेले होते. त्यापैकी 80 लाख महिलांच्या खात्यामध्ये 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान जवळपास 2000 रुपये जमा झालेले होते. परंतु अनेक बँकांनी खूप साऱ्या महिलांचे पैसे कपात केले आणि त्यासाठी कारण सांगितलेलं होतं मेंटेनन्स चार्ज. या मेंटेनन्स चार्जच्या कारवाईमुळे अनेक महिला भगिनी या योजनेपासून जे काही त्यांना पैसे मिळालेले होते तर त्या पैशावर बँकांनी डल्ला मारलेला होता. तर त्यामुळे समस्त महिला भगिनी नाराज झालेल्या होत्या आणि त्यांनी गव्हर्नमेंटकडे विनंती पण केलेली होती की गव्हर्नमेंटनी या बँकांना आदेश द्यावे आणि आमचे पैसे आम्हाला परत द्यावे. तर याच विषयावर आज महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे की ज्या बँक महिला भगिनींचे पैसे कापतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. तर मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाचं हे परिपत्रक आहे, तर ते काय आहे ते बघूया आपण या ठिकाणी. बघा, या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाकडून बँकांना सूचना, योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करता येणार नाही. बघा, महिला व बाल विकास विभागाकडून हे परिपत्रक बँकांना गेलेलं आहे आणि बँकांना आदेश देण्यात आलेले आहे की या योजनेअंतर्गत महिला भगिनींना जे काही लाभ मिळालेला आहे तर त्याची कपात करता येणार नाही. बघा पुढे काय म्हटलेलं आहे, लाभार्थ्याचे कर्ज थकीत असले तरीही Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाही. होऊ शकते एखाद्या लाडक्या बहिणीवर बँकेचं कर्ज असेल, परंतु त्या कर्जासाठी सुद्धा या योजनेअंतर्गत महिला भगिनीच्या खात्यावर असलेल्या पैशाची कपात करता येणार नाही. त्यानंतर पुढे बघा, कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे. या ठिकाणी परत म्हटलेलं आहे की कोणत्याही लाभार्थ्याचे खाते बंद असेल, गोठवलेले असेल बँकेने, तर या योजनेसाठी ते खाते पूर्ववत करण्यात यावे आणि त्यांच्या खात्यावरील रक्कम कपात करू नये, अशा प्रकारचे जे काही आदेश आहे तर माननीय आदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी दिलेले आहे. त्यामुळे आता इथून पुढे कोणतीही बँक Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेसंदर्भातील जे पैसे महिला भगिनीच्या अकाउंटवर येणार आहे तर ते कपात करू शकणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे महत्त्वाचं अपडेट होतं आणि ते सांगणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं. तर मित्रांनो, जर आपणास हे अपडेट आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.